हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावच्या लोकनियुक्त सरपंच भाग्यश्री दत्तात्रय कोळी यांनी वेळेत जातवैधता प्रमाणपत्र सादर केलेलं नाही. त्यामुळे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी कोळी यांना अपात्र घोषित केलंय. सामाजिक कार्यकर्ते रायगोंडा डावरे यांनी याबाबतची तक्रार केली होती. जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात पुणे विभागीय आयुक्तांकडे अपील करणार असल्याचं सरपंच कोळी यांनी म्हटलंय. हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावातील राजकारण नेहमीच चर्चेत असतं. दोन वर्षांपूर्वी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीत भाग्यश्री कोळी यांची लोकनियुक्त सरपंचपदी निवड झाली. सरपंच झाल्यापासून भाग्यश्री कोळी यांची कारकीर्द वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. त्यांनी गेल्या वर्षी राहत्या घरी आत्महत्येचा प्रयत्न केला होता. गावातील एकाच विकास कामाची दोन वेगवेगळी बिलं काढण्याचा प्रकार उघडकीस आला होता. ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेणं अशा अनेक तक्रारी त्यांच्या बाबतीत आहेत. दोन हजार बावीसच्या निवडणुकीत भाग्यश्री कोळी यांनी अनुसूचित जमातीच्या राखीव जागेवरून निवडणूक लढवली, पण त्यांनी जात वैधता प्रमाणपत्र वेळेत सादर केलेलं नाही. त्याविरोधात सामाजिक कार्यकर्ते रायगोंडा डावरे यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. जिल्हाधिकाऱ्यांनी सुनावणी घेऊन निकाल दिलाय. सरपंच कोळी यांना जिल्हाधिकाऱ्यांनी अपात्र घोषित केलंय. या निर्णयामुळे पट्टणकोडोली गावात खळबळ उडाली आहे. सरपंच भाग्यश्री कोळी यांनी जिल्हाधिकाऱ्यांच्या निर्णयाविरोधात पुणे विभागीय आयुक्तांकडे अपील करणार असल्याचं सांगितलं.